दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मच्छिंद्र गोविंद बोर.
येडगाव.
जळगाव.
किती एकर कांद्याची लागवड करता?
आता 2 एकर आहे.
किती दिवस झाले लागवड सुरू आहे?
आज पहिलाच दिवस आहे.
आता किती माणसं कामाला आहेत?
आता आज 16 आहेत.
प्रत्येक महिलेला रोज 400 रुपये.
400 रुपये.
तर हे परवडतं का हो सगळं?
नाही परवडत, पण आता काहीतरी केलंच पाहिजे ना. रोजी रोटी पर हां काहीतरी.
जगायसाठी तरी काहीतरी केलंच पाहिजे, बरोबर. रोप विकतचं का घरचं?
नाही, विकतचं. घरचं फेल झालं आहे.
कशामुळे फेल झालं?
ते वातावरणामध्ये पाऊस, दुःख.
हो, अच्छा. मग आता केवढ्याला एक वाफा घेतला?
आता 3000 रुपयाला एक वाफा.
3000 रुपयाला एक वाफा.
एक वाफा.
आता किती लागणार वाफे तुम्हाला?
आता तसं पुरणार नाही आता हे.
अरे बापरे. मग आता रोप किती रुपयाचं घेतलं?
आता हे 17,000 रुपये.
आता हे वातावरण असं ढगाळ वातावरण कसं व्हायचं?
आता काय नाही, त्याला फवारणी करावं लागेल. ते आता आपलं नशीब मानायचं वा, करीत राहायचं बस.
सध्या शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे.
हां.
म्हणजे बाजारभाव योग्य मिळत नाही, सरकार दुर्लक्ष करत आहे.
नाही. सरकारचं तर लय लय दुर्लक्ष आहे हा. त्यात पानपट्ट्या परत वाढवल्यात आत्ता.
किती आहे पाणीपट्टी?
आता एकरी 1100 रुपये.
पहिली किती होती?
पहिले कमी होती, 350-400 रुपये होती.
आता 1100 रुपये केले.
हां.
पाणी कुठून घेता?
मग धरणातून आम्ही स्वतः उचलितो ना पाणी.
येडगाव धरणातून. किती पाणीपट्टी आवश्यक आहे, अपेक्षित आहे?
आता पहिली होती ना 300, 350, म्हणजे 6 महिन्यांनी असं एकरवर होतं ना, तर 1200 असे रुपये भरायचे आम्ही 6 महिन्याला.
आता 6 महिन्याचे किती?
आता म्हणजे आता वर्षाची येते. मग 1000 रुपये एकर.
वर्षाचे किती?
आपलं क्षेत्र
आणि अगोदर किती होते 6 महिन्याचे?
300 रुपये.
आणि वर्षाचे व्हायचे?
मग एकरी 300, मग हे 600, 1200 रुपये वर्षाचे व्हायचे अख्खे.
हां, पहिले. आणि आता पण वर्षाचे?
पहिले 3 एकरचे. आता जास्त होत्यात ना.
एकरचे आत्ता 1200 रुपये 6 महिन्याचे.
6 महिन्याचे, मी तेच सांगितलं.
6 महिने. हां, असं 1200.
म्हणजे वर्षाचे 1200 होतात, 2400 रुपये होतात, डबल झाले.
2400 रुपये डबल झाले. बरं, त्यात असं आहे, आता आम्ही तर ऊस लावित नाही, तरी आम्हाला पण ती पट्टी भराच लागेल.
नाही, असं काही नाही. तुमच्या शेतामध्ये ऊस नसेल तर ऊसाची पट्टी नाही घेणार ते.
नाही नाही, घेतात ते. पहिलं 7 बाऱ्यावर पीक पहिलं ऊस होते का नाही 8.
अहो, मग आपण पीक पाणी बदलून घेतलं पाहिजे की नाही? किंवा आपण त्यांच्या माणसाला सांगायचं, चल आमच्या शेतामध्ये.
हां, त्याच्या नाही ना, ते ऑनलाईन करतात ना.
इथपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पाहिलंच पाहिजे आणि यायला पाहिजे ना.
पहिलं पहिलं हातानेच बदलायचं आम्ही ना, आता ऑनलाईन नाही होत ना.
मान्य, पण तुमच्या शेतामध्ये जर ऊसाचं पीक नसेल तर तुमची ऊसाची पाणीपट्टी घेणार नाहीत,
नाही.
तुमच्यावर अन्याय होणार नाही.
नाही, काय अर्धा एकर तरी लावतातच ते.
दादा, जर वावरामध्ये ऊस नसेल तर कसा ऊस लावणार?
नाही, लावतातच ते. लिगोर लावतातच क्षेत्र असं एकर एकरचं नाही लावत ना ते.
तुमची अपेक्षा काय?
गहू 20 गुंठ. अपेक्षा आता काय करायची, काय अपेक्षा करू नाही, काय उपयोग नाही अहो.
शेती किती तुम्हाला?
मला 3 एकर आहे.
बाकी क्षेत्रामध्ये काय?
बाकी आता हे 2 एकर कांदा आहे, तिकडं 20 गुंठ रोप टाकलं ते फेल झाले आणि हे 20 गुंठ कांदाच लावलेले.
घरी कोण कोण असतं?
घरी हे 2 मुलगं, एक सुनबाई मंडळी, सव्वा 4 माणसे.
याच्यामधनं भागतं का हो?
बागवायचं तसंच काय काय आता रोजानं जायचं मग.
सकाळी किती वाजता उठतं?
सकाळी 5 वाजता,
संध्याकाळी झोपतं किती वाजता?
5 पार संध्याकाळी 9, 9:30, 10 वाजायच्यात.
लाईटची काय परिस्थिती? लाईटची?
लाईट आता बघा शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस 8:30ला लाईट येणार, संध्याकाळी 5ला जाणार. मग तिथून पुढं 4 दिवस का रात्रीचं मग नाही भरत आम्ही.
आपले खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं काम चांगलं आहे हो, पण वर केंद्र सरकार राज्य सरकारचं आणि त्यांची आता काय अजितदादा तिकडे आहे, त्याच्यामुळं काय विषयच नाही घ्यायचा हो.
अजित पवार शरद पवारांना सोडून गेले, काय चूक बरोबर?
हां, नाही ना, चुकीचंच आहे ना. आता कसं आहे, आता 85 वय वर्ष हो, 85 त्यांचं. जाणकार माणूस आहे शेतकऱ्यांचा, तो एक जीवच आहे म्हणायचा बा. जरी शेतकरी अडचणीत असला जर ते शब्द टाकीत्यात बा, तसं करतात ते, थोडा टाईम लागतो. तसं यांचं नाही का नाही, ठाकरे भाषा डायरेक्ट.
मग आता अमोल कोल्हे शरद पवारांच्या सोबत राहिलेत,
हां,
2024ला जर निवडणुकीला उभे राहिले,
तर आम्ही अमोल कोल्हे साहेबांनाच देणार ना.
अशा कोल्हेंच्याच मागे.
हां, काय हो आम्ही आता ते आंबेगाव तालुक्यातले आले होते, त्यांनी कामं केल्यात बरं का, पण अमोलदादांची कामं चांगली आहेत तिथं.
शिवाजी आढळरावांची काय परिस्थिती राहील? पण लोकांमध्ये येत नाही, मिसळत नाही, अशी पण तक्रार असते ना.
आता काय त्यांचं चालू असते ना, ते मालिकेचं येते, मग सगळंच ते बघणार ना.
विरोधक टीका करतात ना की खासदार कोल्हे लोकांमध्ये दिसत नाहीत.
आता त्यांचं काम आहे टीका करणं.
अशा विरोधकांचं काम आहे टीका करणं.
हां,
आता आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
त्यांचं चांगलं आहे, त्यांचं काय नाही.
ते सध्या तटस्थ आहेत.
आता ती त्यांची इच्छा आहे बा कोणच्यात जायचं, मग ते पाहतात अंदाज.
तुम्हाला काय वाटतं कोणाकडे जावं त्याने, शरद पवारांकडे का अजित पवारांकडे?
नाही नाही, शरद पवारांकडं जायला पाहिजे.
शरद पवारांकडे जायला पाहिजे.
हां, अहो यांचं कसं आहे, तिकडं हे झालं तर अजितदादा इकडे येऊ शकतात, त्यांचं काय घेऊन राहिले, त्यांचा काय अंदाज घ्यायचा आपण.
अजित पवारांचा काही नियम नाही.
नेम नाही.
आमदार अतुल बेनकेंनी
इकडं पवारांना साहेब
पवार साहेबांकडे राहावं. आणि समजा ते अजित पवारांकडे गेले तर काय निवडून येतील का?
गेले तर तो त्यांचा आहे, आता ते त्यांचा विषय आहे बुवा. आता कसं आहे, आम्ही पवार साहेबांकडेच राहणार.
तुम्ही कोणाच्या सोबत राहणार? शरद पवारांच्या सोबत. मावशी, किती रुपये रोज आहे? रोज किती?
400.
400 रुपये. सकाळी किती वाजता येता?
9 ते 5.
दुपारी जेवणाची सुट्टी.
हां.
परवडतो का 400 रुपये रोज?
हो, परवडतो.
परवडतो ना? तुम्हाला एकट्याला परवडतो?
नाही नाही, तसं परवडायला दिवसभर आम्हाला वाकूनच लावावं लागतं गाळामध्ये. पण आता शेतकऱ्यांचं पण हे होतं ना, म्हणून मग आम्ही 9 ते 5 400 रुपये घेतला.
आणि ओव्हर टाईम केला तर?
तर 60 रुपये तास.
60 रुपये तास.
हां.
ताई, तुमच्याकडे काय परिस्थिती? पिवळी टोपी, बोलता येत नाही पिवळी टोपीवाल्या. मावशी, तुम्ही सफेद टोपीवाले. हो ताई,
बोला ना तुम्ही, काय आहे तुम्हाला कसं परवडतंय नाही परवडतंय सांगा त्यांना.
400 रुपये रोजवर परवडतं?
नाही परवडत, पण आता मालाला बाजार जरा सध्या कमी.
शेतकरी पण अडचणीमध्ये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.